आज मी तुमच्यासोबत 1 किलो पनीर बिर्याणीची रेसिपी शेअर करणार आहे. तर रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. बाहेरून आपण paneer biryani आणण्यापेक्षा घरी 1 किलो प्रमाणात paneer biryani कशी बनवायची ते परफेक्ट मेजरमेंटसहित मी तुम्हाला सांगणार आहे. biryani बघू शकता किती मोकळा मोकळा पूर्ण राईस झाला आणि एवढी जबरदस्त टेस्टी ही paneer biryani झाली आहे ना की तुम्ही एकदा या पद्धतीने बनवला तर नेहमी बनवाल, कारण बनवायला सोपी आहे. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला पनीर बिर्याणीची रेसिपी सांगितलेली आहे, तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी कमी खर्चामध्ये जबरदस्त टेस्टी ही पनीर बिर्याणीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बिर्याणीसाठी बघा जे साहित्य लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेलं आहे, तिथेही तुम्ही पाहू शकता. तर सुरुवातीला आपल्याला लागणार आहे तांदूळ. तर इथे बासमती तांदूळ घ्यायचे आणि जुना तांदूळ घ्यायचा आहे. वजनाने 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो आणि कपाने मोजला तर 2.5 कप इथे तांदूळ घेतलेले आहेत. हा मेजरिंग कपमधला जो कप असतो ना त्याने मी 2.5 कप इथे तांदूळ घेतलेले आहेत. तर वजनाने बरोबर अर्धा किलो तांदूळ आपल्याला लागणार आहे. जुना तांदूळ घ्यायचा आहे. तर तांदूळ मी धुवून घेते, स्वच्छ 2-3 वेळा तांदूळ धुवून घेतलेला आहे आणि गॅसवरती कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी जास्त प्रमाणात घ्यायचं म्हणजे तांदळाच्या 4 पट तरी पाणी घ्यायचं. त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला खडे मसाले घालायचे आहेत. तर तेजपत्ता, काळी मिरी, स्टारफूल, दालचिनी, लवंग असं सर्व साहित्य घालायचं. यामुळे काय होतं, जो राईस असतो ना त्याला टेस्ट चांगली येते, नाही तर फिका फिका लागेल. आणि मीठ घालायचं आहे, थोडं जरा जास्तच घालायचं मीठ, म्हणजे व्यवस्थित लागतं ते मीठ. आणि 2 छोटे चमचे ना मी तेल घालते. तेलामुळे काय होतं माहिती आहे, राईस जेव्हा आपण शिजून साईडला काढून ठेवतो ना तेव्हा तो मोकळा मोकळा होतो, चिकटत नाही एकमेकांना. त्यामुळे हे तेल किंवा तूप घालणं खूप गरजेचं आहे. आता पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आपण जो राईस धुवून ठेवला होता तो पूर्ण घालून घ्यायचा आणि गॅस लक्षात ठेवा फास्टच ठेवायचे, कारण तांदूळ कसं आपण थंड पाण्यात धुतलेला असतो तो मग पाण्याचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे गॅस फास्ट ठेवून उकळी काढून घ्यायची आपल्याला आणि नंतर मध्यम करू शकता. तांदूळ उकडतोय तोपर्यंत मग इथे 3 ना मध्यम आकाराचे कांदे असे लांबट चिरून घेतले होते आणि थोडा वेळ मीठ लावून साईडला ठेवलं होतं. म्हणजे काय होतं, ह्याला पाणी असतं ना ते पूर्ण कांद्याचं सुटून व्यवस्थित सुटतं आणि आपल्याला हा कांदा फ्राय करायचा आहे. मग असं पाणी सर्व जे काढून टाकून नंतर फ्राय केला ना कांदा खूप कुरकुरीत राहतो. आता हे पाणी ओतून टाकते आणि हा कांदा आपण तळून घेणार आहोत. तर पूर्व तयारी आपल्याला हे सर्व करून घ्यायचे असतात. त्यानंतर आता आपल्याला लागणार आहे पनीर. तर पनीर किती घ्यायचं आहे, अर्धा किलो तांदळासाठी इथे मी 400 ग्राम पनीर घेतलेला आहे. आणि असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे.
आता हे पनीर आपण आपल्याला ना हलकंसं फ्राय करून घ्यायचं असतं, त्यामुळे आधीच तुकडे करून साईडला करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला बाकीच्या कामं करायला सोपं पडतं. आता जो आपण तांदूळ उकडत ठेवला होता ते चेक करूया. चांगली उकळी आलेली आहे. तांदूळ शिजायला जास्त वेळही लागत नाही. आपल्याला हा तांदूळ जो आहे राईस 80%पर्यंत शिजवायचा असतो, त्यामुळे ना एकदम मोठ्या कढईमध्ये बघू शकता पाणी जास्त असलं ना की व्यवस्थित असा तांदूळ असा खळखळला पाहिजे आतमध्ये, म्हणजे जास्त पाणी व्यवस्थित असेल तर तांदूळ चांगला शिजतो, नाहीतर काय होतं कमी पाण्यामध्ये शिजवला तर तांदळाला स्टार्च जास्त प्रमाणात सुटतं आणि आपला तांदूळ असा सुटसुटीत होत नाही. आता हा बघू शकता हाताने असं तोडून बघायचं, पटकन 2 तुकडे झाले, 2-3 तुकडे, म्हणजे आपला जो राईस चांगला शिजला गेलेला आहे 80%पर्यंत. आता हा पाण्यातून आपण काढून एक चाळणीवरती हा ठेवायचा, म्हणजे काय होतं एक्स्ट्रा जे पाणी असतं ना ते खाली निघून येतं, म्हणून चाळण किंवा टोपलीमध्ये वगैरे असं काढू शकता तुम्ही. तर हे चाळणीवरती मी पूर्ण जो आहे राईस काढून घेते. आणि यामध्ये जे खडे मसाले घातले तर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही काढून टाकू शकता किंवा असेच ठेवलात तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त तेजपत्ता मी काढून टाकलेला आहे. तांदूळ हा पूर्ण व्यवस्थित असं चाळणीवरती पसरवून ठेवायचा, म्हणजे काय जे एक्स्ट्रा पाणी वगैरे असेल ते निघून जाईल. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडं तेल घेतलेलं आहे, पाव वाटी एवढं तेल घेतलेलं आहे, पाव ते अर्धा वाटी तेल घ्यायचं आणि त्यामध्ये आपण पनीर हलकासा तळून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला लालसर वगैरे करायचं नाही, हलकासा आपण पनीर तळून घेणार आहोत. आजची आपण जी biryani आहे ना ती एकाच पॅनमध्ये करणार आहोत, जास्त भांड्यांचा पसाराही घालणार नाही आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. तर बघू शकता हलका हलकासा पनीर जो आपण तळून घेतलेला आहे. असं पनीर तळल्यामुळे काय होतं, तो कडक होत नाही, चिवट होत नाही. तर पनीर आपल्याला बघू शकता हलकासा मी तळून घेतलेला आहे, हलका हलकासा कलर आलेला आहे, जास्त नाही. तर हा पनीर काढून घेते आणि याच तेलामध्ये आपण बाकीचे जो कांदा आहे तो तळून घ्यायचा आहे. आता मीडियम फ्लेमवरती आपण हा कांदा चांगला असा थोडासा ना लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा. आपल्याला जास्त चॉकलेटी करायचं नाही, नाहीतर तो खाताना ना कडवट लागतो, त्यामुळे थोडासा हलकासा लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. पाणी काढून टाकल्यामुळे ना कांदा आपण जेव्हा तळून ठेवतो ना तेव्हाही तो कुरकुरीत राहतो. जर पाणी न काढता तुम्ही तळलात ना तर मग तो थोड्या वेळाने नरम पडतो. तर ह्या टिप्स ज्या मी तुम्हाला सांगते आहे त्या फॉलो करून तुम्ही नक्की बनवून बघा. तर हा बघा असा हलकासा लालसर कलर येईपर्यंत आपण हा जो कांदा आहे तळून घेतलेला आहे. आता सेम पॅनमध्येच मी खडे मसाले घालते. तर थोडंसं जिरं, काळी मिरी, लवंग, दालचिनीचा तुकडा वगैरे तुम्ही घालू शकता. आणि 3 मोठ्या आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. खडे मसाले घातल्यामुळे त्याचा जो फ्लेवर असतो ना तो बिर्याणीमध्ये खूप छान येतो. आता हा कांदा आपल्याला तेलावरती चांगला परतून घ्यायचा आहे.
बघू शकता कांद्याचा कलरही थोडा हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यावेळेस यामध्ये घालायचे आलं लसूण पेस्ट. एक मोठा चमचा भरून मी आलं लसूण पेस्ट घालते आणि तीही आपण चांगली परतून घ्यायची मीडियम फ्लेमवरती. कांदा आणि आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हा आलं लसूणची पेस्ट परतून घ्यायची. म्हणजे काय होतं, जर व्यवस्थित परतलं गेलं ना तर तुमची ग्रेव्हीची टेस्ट चांगली येते आणि paneer biryani छान टेस्टी होते. त्यामुळे या टिप ज्या मी तुम्हाला सांगते त्या नक्की फॉलो करा. आता कांद्याचा हलकासा डार्क कलर आल्यानंतर यामध्ये आपण 3 मध्यम आकाराची टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालायची. टोमॅटोची पेस्ट केल्यामुळे काय होतं, छान अशी ग्रेव्हीसारखं दाटसर ग्रेव्ही तयार होते. तुम्ही इथे कापूनही घालू शकता, पण जर तुम्हाला ग्रेव्हीसारखं असं biryani हवी असेल, ग्रेव्ही हवी असेल तर पेस्ट करून टोमॅटोची घाला आणि रिझल्ट बघा एकदम जबरदस्त येतो पनीर बिर्याणीला. आता टोमॅटो आपण 2-3 मिनटं झाकून शिजवून घेतलेला आहे, म्हणजे टोमॅटो व्यवस्थित शिजला जातो. जास्त नाही, 2-3 मिनटामध्ये टोमॅटो चांगला शिजला जातो. तर मिक्स करून घेऊया. आता यामध्ये ना आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत, तर गॅस एकदम मंदवरती करायची आणि पाव चमचा एवढी हळद घातलेली, जास्त गरज नाही हळदीची, थोडीशी हळद घातलेली आहे. 1 चमचा भरून धने पावडर घालते आणि 2 चमचे इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालते. ही कलर खूप छान येतो आणि तिखट कमी असते, त्यामुळे मी 2 चमचे घालते. तिखट मसाला वापरत असाल तर थोडा कमी घाला किंवा तिखट तुम्हाला हवं आहे त्यानुसार घाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये घालते 2 चमचे भरून biryani मसाला, किंवा biryani मसाला नसेल तर गरम मसाला 1 चमचा घातला तरी चालेल, पण आपण biryani वापरतोय, biryani बनवतो, त्यामुळे मी इथे 2 चमचे भरून biryani मसाला घातलेला आहे. कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकता तुम्ही, पण थोडा biryani मसाला जास्त घाला, म्हणजे तो कसा होतो राईसमध्ये चांगला मिक्स होतो आणि राईसला टेस्ट छान येते. नाहीतर जर तुम्ही biryani मसाला कमी घातलात तर मग खाताना असं फक्त फिका फिका लागेल, ती टेस्ट येणार नाही जे हॉटेल रेस्टॉरंटमध्ये असते. आता यामध्ये ना अर्धा कप मी दही घालते, ताजं दही घालायचं आहे, आंबट दही वापरायचं नाही आहे, लक्षात ठेवा. आणि लगेचच आपण फटाफट मिक्स करून घेऊया. दही घातल्यानंतर गॅस एकदम मंदवरती ठेवायची, नाहीतर काय होतं दही फुटू शकतं, त्यामुळे मंद गॅसवरती आपल्याला हे फटाफट मिक्स करत राहायचं आहे. एक 2 मिनटं आपण चांगलं दही मिक्स करून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित मिक्सही होतं आणि फुटतही नाही आणि ग्रेव्हीला टेस्टही खूप छान येते. आता 2 मिनिट परतल्यानंतर यावरती कवर करून आपण फक्त दही चांगलं शिजेपर्यंत शिजवून घेऊया ही ग्रेव्ही. तर 2 मिनिटांनी बघू शकता मस्त अशी तरी आलेली आणि आपली जी ग्रेव्हीचा कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता यामध्ये आपण ॲड करूया जे आपण पनीर फ्राय करून ठेवलं होतं ते. तर पनीर सर्व मी घालून घेते.
आता हे पनीर फटाफट आपण मिक्स करून घेऊया. जसं तेलामध्ये आपण ग्रेव्हीमध्ये घालणार ना ते आपोआप वेगवेगळं होत जातं, त्यामुळे असं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघू शकता मस्त असं ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. पनीरची भाजी अशी जी खालात ना तरी जबरदस्त टेस्टी लागते. आता यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. तर मीठ आपण भातामध्येही घातलं होतं राईस शिजवताना, त्यामुळे आपल्याला फक्त ह्या भाजीपुरतंच मीठ घालायचं आहे. एकदम मस्त रसरशीत अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता भाजी व्यवस्थित तयार झाल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये घालायचे कोथिंबीर आणि पुदिना मी एकत्रच कापून ठेवला होता तो घालून घेते, बारीक बारीक असं चिरून घ्यायचं. आणि जो तळलेला कांदा होता तो घालून घ्यायचा. आता तळलेला कांदा ना तुम्हाला मार्केटमध्येही इझिली मिळतो, पण आपण घरी तळल्यामुळे फ्रेश जो वापरतो ना त्याची टेस्ट खूप छान येते. त्यामुळे जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की तळून घाला. तर बघू शकता आपली जी पनीरची भाजी आहे तयार झालेली आहे. आता आपण फक्त 2 मिनटं याला वाफून घेऊया, म्हणजे आपण यामध्ये जो biryani कांदा वगैरे तळून घातला होता त्याचा फ्लेवर छान उतरेल भाजीमध्ये आणि पनीरमध्येही मसाले पूर्ण उतरतील. तर मस्त अशी आपली झणझणीत अशी बिर्याणीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही मटरही यामध्ये वापरू शकता, फ्रेश मटरचाही वापर करू शकता, पण मी आज paneer biryani बनवते त्यामुळे मी मटरचा वापर केलेला नाही. तर आपली बिर्याणीची भाजी तयार झालेली आहे. आता मी यामधली ना अर्धी भाजी काढून घेणार आहे. गॅस बंद केला आहे आणि आपण याच कढईमध्ये आपण biryani बनवत ठेवणार आहोत स्टीम देत दम बिर्याणीला. तर मी अर्धी भाजी काढून घेते. तर अर्धी भाजी मी काढून साईडला ठेवलं आहे आणि जो आपण राईस उकडून ठेवला होता तो आपण अर्धा यामध्ये घालून घेणार आहोत, कारण 2 लेअरमध्ये आपण biryani बनवतोय तर अर्धा आधी आपण वापरणार आहोत, अर्ध्याचा वापर नंतर करणार आहोत. तर ही dum biryani paneer biryani एकदा नक्की बनवून बघा. आता यामध्ये जे मी मसाले घातले होते राईस उकडवताना ते मी काढलेले नाहीत, फक्त तेजपत्ता काढून बाजूला ठेवलेला आहे, बाकी मसाले तसेच ठेवलेले आहेत. एक थर देऊन घ्यायचा तांदळाचा. राईस बघू शकता तुम्ही मस्त पांढरा शुभ्र आणि मस्त असा मोकळा मोकळा झालेला आहे. आता राईसचा एक थर दिल्यानंतर ना वरून थोडासा biryani मसाला घालायचा, म्हणजे काय होतं biryani मसाल्याचा पूर्ण फ्लेवर राईसमध्ये उतरतो आणि आपली biryani खाताना बघा राईस फिका फिका लागणार नाही. तर थोडा जरा जास्त किंवा गरम मसालाही तुम्ही घातला तरी चालेल. वरून कोथिंबीर आणि पुदिना मी एकत्रच कापून ठेवला होता बारीक बारीक, त्यामुळे मी दोन्ही एकत्रच घालते.
थोडं जरा जास्त घाला म्हणजे टेस्ट खूप छान येते. आणि वरून जो आपण तळून ठेवलेला कांदा आहे तो अर्धा घालायचा आहे, अर्धाचा वापर आपण नंतर करणार आहोत. पाणी काढून टाकल्यामुळे का बघू शकता हा कांदा जो आहे अजिबात तेलकट वाटत नाही आणि कुरकुरीत झालेला आहे. हा कांदा तुम्ही फ्राय करून फ्रीजमध्येही स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही, आठवडाभर अजिबात खराब होणार नाही. आता वरून ना तूप घालायचे, तूप नक्की घाला, साजूक तुपाचा फ्लेवर खूप छान येतो. तुम्ही भाजी बनवतानाही तुपाचा वापर करू शकता, पण मी या स्टेजला घालते म्हणजे मस्त फ्लेवर येतो तुपाचा. आणि इथे बिर्याणीला अजून जबरदस्त टेस्टी करण्यासाठी मी इथे शाही biryani इसेन्स वापरते आहे. मार्केटमध्ये तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये इझिली मिळतं. यामुळे जी बिर्याणीला टेस्ट येते ना, यापुढे तुम्हाला हॉटेलची biryani ही फिक्की वाटेल, एवढी जबरदस्त टेस्टी लागते. तर एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा. आता जी उरलेली भाजी ठेवली होती मी आधी ती पूर्ण वरती यावरती लेअर देऊन घेऊया. बघू शकता भाजीचा कलर बघू शकता किती सुंदर झालेले आहे. आणि नक्की मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अर्धा किलोच्या तांदळाच्या प्रमाणात आपण बनवलेली आहे आणि वजनाने बरोबर 1 किलो ही biryani तयार होते. म्हणजे 1 किलोच्या प्रमाणात तुम्हाला ही बिर्याणीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. प्रमाण परफेक्ट आहे तर नक्की बनवा. आता वरून परत आपण तो कोथिंबीर थोडीशी घालते मी आणि जो राईस उरला होता अर्धा तो घालून घेऊया आपण वरून. का मस्त लेअर द्यायचं आणि ही लेअरवाली biryani तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते. बाहेरून विकत आणणं biryani खूप महाग पडतं, त्यापेक्षा ना घरी बनवून बघा. स्वस्त आणि मस्त अशी हेल्दी टेस्टी biryani तुम्ही घरीच्या घरी बनवू शकता. तर राईसचा लेअर दिलेला आहे, वरून परत biryani मसाला नक्की घाला, म्हणजे राईस असा जेव्हा खातो ना फिका फिका लागणार नाही. तर या टिप्स नक्की फॉलो करा. तर थोडा जरा जास्तच मी घालते, वरून थोडीशी कोथिंबीर, पुदिना. पुदिना आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण टेस्ट छान येते बिर्याणीमध्ये, आवर्जून घातला जातो पुदिना. वरून कांदा आणि परत आपण तूप घालूया. 2-3 चमचे मी वरून मस्तपैकी तूप घालून घेतलेला आहे आणि biryani इसेन्स. आता तुम्हाला असं कलरफुल हवं असेल तर येलो दुधामध्ये केशर भिजूनही तुम्ही वरून घालू शकता.
पण या इसेन्समुळेही छान कलर येतो. आणि कव्हर करून याला आपण एकदम कमी गॅसवरती 15 मिनटं वाफ देऊन घेऊया. मस्त dum biryani आपली तयार होणार. तर गरमागरम अशी आपली paneer dum biryani झाली आहे तयार. बघू शकता किती सुंदर दिसते आणि लेअरवाली ही paneer biryani, अहो तुमच्याही तोंडाला पाणी सुटेल एवढी जबरदस्त लागते. तर नक्की बनवा. घरी पाहुणे वगैरे येणार असेल, काही फंक्शन असेल तर ही paneer biryani बनवायला ही सोपी आहे आणि झटपट होते, जास्त पसाराही होत नाही आणि कामही लवकर आटपतं आपलं. बघू शकता किती मोकळी मोकळी अशी ही आपली paneer dum biryani तयार झालेली आहे घरच्या घरी. तर नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा गरमागरम paneer dum biryani.